या बातमीचे प्रायोजक P G public school Nandurbar.
मान्यता मिळेल. आज आपण बघितलं मनमाड, धुळे, नरडाणा, इंदोर ही जी रेल्वे मार्ग आहे, नऊ हजार कोटीच्या रेल्वे मार्गाला आपण मान्यता दिली. आज आपल्या शहराला देखील एक त्याचा मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. आज खरं म्हणजे आपण जर बघितलं तर रस्त्याची कामं, महामार्गांची कामं इतक्या मोठ्या प्रमाणात होत आहेत. मोठ्या प्रमाणात आज आपण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतोय. बंधू भगिनींनो, प्रधानमंत्री अशा प्रकारे या देशाला तयार करतायत. आज आपल्या धुळे जिल्ह्याची क्षमता ही लॉजिस्टिक हब होण्याची आहे. धुळे जिल्हा अशा ठिकाणी आहे की ज्या ठिकाणून मोठ्या प्रमाणात मालाची ने आण करता येऊ शकते आणि भविष्य काळामध्ये धुळे जिल्ह्याला एक लॉजिस्टिक हबचा दर्जा देण्याचा प्रयत्न देखील आमचा आहे. डीएमआयसी सारखा प्रकल्प या ठिकाणी येतो आहे, यातनं एक मोठं चित्र बदलत आहे. आज आपण जर बघितलं तर एकीकडे उद्योग आणण्याचा प्रयत्न आपला चालला आहे, दुसरीकडे शेतीला आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सिंचन मिळावं, जलयुक्त शिवार सारखी योजना आपण केली. शेतकऱ्यांना थेट मदतीच्या माध्यमातून एकट्या धुळे जिल्ह्यामध्ये एक हजार दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये हे आतापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये देण्याचं काम आपण केलं आहे. पण बंधू भगिनींनो, ही निवडणूक जशी विकासाची निवडणूक आहे तशी ही राष्ट्रीय सुरक्षेची, राष्ट्रीय अस्मितेची निवडणूक देखील आहे. जे सरकार आपण निवडतोय ते सरकार आपल्या जीवनात विकास तर करणारच आहे, पण त्यासोबत माझा भारत देश सुरक्षित राहायला पाहिजे हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण बघा काय अवस्था होती या देशाची. या देशामध्ये पाकिस्तानी अतिरेकी घुसायचे, जाळपोळ करायचे, बॉम्बस्फोट करायचे, गोळीबार करायचे. आमचं सरकार कुठली कारवाई करायचं नाही. दोन हजार आठ साली मुंबईमध्ये त्या ठिकाणी पाकिस्तानी अतिरेकी शिरले, बॉम्बस्फोट केले, गोळीबार केला, शेकडो लोक मारून टाकले. काय केलं आमच्या तेमाच्या सरकारनं? आमच्या तेमाच्या सरकारनं केवळ पाकिस्तानचा निषेध केला, मग पाकिस्तानचा तीव्र शब्दात निषेध केला, मग युनायटेड नेशनमध्ये जाऊन रडगाणं गायले. बघा बघा तो पाकिस्तान आमच्या शेजारचा देश आमच्याकडे येतो, अतिरेकी पाठवतो, बॉम्बस्फोट करतो, तुम्ही जरा त्याला रागवा. म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये एखाद्या बंडूनी खंडूला मारायचं आणि खंडूनी बापाकडे जाऊन सांगायचं, बापू बापू बंडू मला मारतो, तुम्ही जरा बंडूला रागवा. अरे सव्वाशे कोटीचा देश, या सव्वाशे कोटीच्या देशाच्या प्रधानामध्ये ही हिंमत नव्हती की उभा राहून सांगेल पाकिस्तान खबरदार, जर माझ्या देशात अतिरेकी घुसले तर तुझ्या देशात घुसून तुला ठोकल्याशिवाय राहणार नाही. हे सांगण्याची या देशामध्ये क्षमता नव्हती. परिस्थिती बदलली.
मोदीजी देशाचे पंतप्रधान झाले, एक मजबूत भारत उभा राहिला. मोदीजींनी सांगितलं, हा नवीन भारत आहे, हा भारत ऐकणारा भारत नाही आहे, हा सोसणारा भारत नाही आहे, हा चर्चा करणारा भारत नाही आहे. दोन हजार सोळा साली उरीमध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांनी शिरून आमच्या सैनिकांना शहीद केलं. उभा देश त्या ठिकाणी संतापाच्या लाटेमध्ये उभा राहिला. देशाचं मागणं एकच होतं, आमच्या सैनिकांचा बदला घ्या. मोदीजींनी आपल्या सैन्याला सांगितलं, जा तुम्हाला परवानगी देतो. अरे माझ्या सैनिकाच्या रक्ताचा मोल काय आहे या पाकड्यांना समजू द्या. माझा देश कमजोर नाही आहे, या अतिरेक्यांना दाखवून द्या. आणि या भारताच्या जाबाज सेनेनं सीमा पार जाऊन सर्जिकल स्ट्राईक केला आणि त्या ठिकाणी आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले, आतंकवाद्यांना नेस्तनाबूत केलं. बंधू भगिनींनो, आमच्या सेनेमध्ये ही ताकद नेहमीच होती. आमची सेना जेव्हा जेव्हा देशामध्ये असं आक्रमण व्हायचं, देशाच्या प्रधानाकडे जाऊन म्हणायची, आम्हाला परवानगी द्या, आम्हाला जाऊ द्या, या पाकिस्तानला त्याची अवकात दाखवू द्या. पण देशाचे प्रधान असे होते, ते म्हणायचे, थांबा, आमची चर्चा चालली आहे, आमची दीर्घ चर्चा चालली आहे, आमची घनघोर चर्चा चालली आहे. यांची चर्चा संपली नाही, बॉम्बस्फोट कधी थांबले नाही. पण मोदीजींनी सांगितलं, याचना नहीं अब रण होगा, संघर्ष महाभीषण होगा, आम्ही चर्चा करणार नाही, तुम्ही जा आणि त्या ठिकाणी त्यांची अवकात दाखवून द्या. आणि आमच्या सेनेनं पाकिस्तानला अवकात दाखवली, त्याचा परिणाम काय झाला बंधू भगिनींनो? यापूर्वी जगाच्या पाठीवर केवळ दोन देश होते, एक होता अमेरिका आणि दुसरा होता इस्रायल. या दोन देशाबद्दल बोललं जायचं. या देशाच्या सैनिकाला कोणी हात जरी लावला, हे देश त्या देशामध्ये घुसून मारतात.
दिला आणि माझ्या लोकसभा मतदारसंघात सर्वात जास्त मताधिक्य मला या तालुक्याने दिलं आणि त्यामुळे या देशाची सगळ्यात तरुण खासदार म्हणून या लोकसभा मतदारसंघात मी निवडून आली. निवडून आल्यानंतर आपल्या या लोकसभा मतदारसंघामधल्या शिरपूर तालुक्याने जेवढं प्रेम, जेवढा आशीर्वाद मला दिला, तेवढाच जास्त वेळ आणि तेवढाच जास्त निधी या तालुक्यासाठी आणायचा मी अत्यंत प्रामाणिक प्रयत्न या मागच्या पाच वर्षात केलेला आहे. मला सांगायला आनंद वाटतो, आज आपल्या या तालुक्याची मागच्या अनेक वर्षांपासून असलेली मागणी की आपल्या या तालुक्यामध्ये रेल्वे लाईन आली पाहिजे, त्या रेल्वे लाईनीसाठी देखील केंद्र सरकारकडे सातत्यानं.